महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटकचा काही भाग या प्रदेशावर यादवांनी राज्य केलेलं.
हं. हां. हां.
मराठी आणि संस्कृत यांची राज्यभाषा होती.
मरा
तुगलकने त्याची जी राजधानी होती दिल्लीची, ती दिल्लीची राजधानी या दौलताबादला हलवली होती.
शिफ्ट केली. ओके.
हा, आणि ह्या किल्ल्याला मग नंतर जी नावं पडली, कुतुबाबाद, दौलताबाद, ही सर्व नावं पडलेली आहेत.
ओके.
नाही तर आधी नाव होतं देवगिरी.
देवगिरी.
यादव घराण्याचं पण कनेक्शन आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासोबत. आणि मार्क पोलो म्हणून हा एक प्रवासी होता, त्यांनी त्याच्या ग्रंथात असं वर्णन केलं यादवांबद्दल की या यादवांची जनता आणि यादवांचा राजा हे एवढे सधन आहेत की हे त्यांच्या अंगावर म्हणजे कपडे परिधान नाही करत तर तेवढे ते आभूषण परिधान करतात.
हं.
या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेले विचार आणि मतं मांडण्यामागे आमचा कोणत्याही व्यक्तीला किंवा समाजाला दुखावण्याचा हेतू नाही. आपल्या महाराष्ट्रातील आणि भारतातील ज्या काळाच्या अभावात दडून गेल्या आहेत किंवा दडपून टाकण्याचा प्रयत्न केला गेला आहे, अशा अनेक गोष्टींवर रिसर्च करून, चर्चा करून आजच्या पिढीसाठी आपली संस्कृती आणि आपला इतिहास समोर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे.
नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश पाटील तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो the untold story या आपल्या सिरीजमध्ये. मागच्या शिवपूर्वकालीन महाराष्ट्र या व्हिडिओमध्ये आपल्याला आलेल्या प्रतिसादामुळे आपण ही स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहे. मागची व्हिडिओ म्हणजेच शिवपूर्वकालीन महाराष्ट्र ही व्हिडिओ चौदावं आणि पंधराव्या शतकातली होती. या व्हिडिओमध्ये आपण बारावं आणि तेरावं शतक म्हणजेच आपलं यादव घराणं याबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. तर रोहन, यादवकालीन इतिहासाबद्दल तू काय सांगू शकतोस?
अखंड भारताचा आपण इतिहास पाहिला तर त्यामध्ये अल्लाउद्दीन खिलजी हा तेराव्या शतकामध्ये पहिला इस्लामी होता जो दक्षिण भारतावर चालून आलेला, महाराष्ट्रावर चालून येणारा पहिला इस्लामी.
हम्म. पहिला.
म्हणजे तेराव्या शतकाच्या आधी कोणीच दक्षिण भारतावर चालून आलेलं नव्हतं.
अच्छा.
म्हणजे दक्षिण भारतामध्ये तेव्हा त्या काळामध्ये जो अल्लाउद्दीन खिलजी जेव्हा आला तेव्हा साम्राज्य होतं यादवांचं. आता या यादवांबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊ.
हम्म.
यादवांच्या आधी दक्षिण भारतामध्ये चालुक्यांचं साम्राज्य होतं आणि या चालुक्यांनी दोनशे सतरा वर्ष दक्षिण भारतावर सा त्यांचं राज्य केलेलं होतं. आणि या चालुक्यांचे सामंत म्हणजे यादव.
ओके.
हा, सामंत म्हणजे आपण मांडलिक बोलू शकतो किंवा त्यांच्या हाताखाली यांनी काम केलेलं आहे असं बोलू शकतो.
सामंत म्हणजे? अच्छा. हां हां.
तर चालुक्यांचे सामंत यादव.
यादव.
पुढे चालुक्यांचा राजा चौथा सोमेश्वर आणि यादवांचा राजा पाचवा भिल्लम यांचं युद्ध होतं आणि या युद्धामध्ये पाचव्या भिल्लमचा विजय होतो.
हम्म. ओके.
इथे संपुष्टात येतं चालुक्यांचं राज्य आणि उदयास येतं हे यादवांचं राज्य.
आणि यादवांचं राज. ओके.
महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटकचा काही भाग या प्रदेशावर यादवांनी राज्य केलेलं.
हं. हां. हां.
मराठी आणि संस्कृत यांची राज्यभाषा होती.
मराठी आणि संस्कृत.
हा, या दोन भाषांना यांनी खूप महत्त्व दिलेलं होतं. आणि पाचवा भिल्लम राजा सिंगणदेव दुसरा, राजा कृष्णदेवराय, राजा रामदेवराय, राजा शंकरदेवराय हे जे काही राजांची नावं घेतली हे कर्तबगारी राजे यांनी यांच्या पिरियडमध्ये कर्तृत्व चांगलं गाजव गाजवलेलं होतं यादवांचं.
हां. हां. अच्छा.
तर आपण या राजांबद्दल थोडक्यात जाणून घेऊ.
हां.
तर पाचवा भिल्लम हा पाच अकराशे नव्वद ते तेराशे सतरा या पिरियडमध्ये यादवांनी दक्षिण भारतावर राज्य केलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे टोटल एकशे सत्तर सव्वाशे वर्ष आपण बोलू शकतो यांनी राज्य केलेलं आहे.
ओके.
सुरुवातीच्या काळामध्ये यांची राजधानी होती श्रीनगर नाशिक, म्हणजे सध्याचं सिन्नर.
अच्छा.
तेव्हा त्यांचं तेव्हा त्याचं नाव होतं श्रीनगर, ही त्यांची राजधानी होती.
श्रीनगर.
आणि चालुक्य आणि यादवांचं हा जो थोडाफार संघर्ष होता हा अकराशे नव्वदच्या आधीपासून चालू होता. पण अकराशे नव्वदला हा भिल्लमदेव जिंकतो आणि स्वतःची जी राजधानी आहे ही नाशिकवरून देवगिरीला हलवतो.
जिंकतो. हां. ओके.
देवगिरी म्हणजे सध्याचं आपण जे बोलतो दौलताबाद किल्ला, देवगिरी किल्ला, आणि जे संभाजीनगरमध्ये सध्या स्थित आहे.
अच्छा. हां, हां. हां, हां.
तर हा देवगिरी जो किल्ला आहे या पाचव्या भिल्लमने बांधलेला आहे.
ओके.
हा यांनी स्वतःच्या कारकिर्दीत हा किल्ला बांधलेला आहे.
तेव्हा बांधलेला.
हा दौलताबाद किल्ला आजही इतिहास सांगत उभा आहे. दौलताबाद किल्ल्याबद्दल जर बोलायचं झालं तर तू किल्ल्यामध्ये आजही गेलास तर तू विदाऊट गाईड बाहेर येशील की नाही याची पण आपण गॅरंटी देऊ शकत नाही. कारण जागोजागी शत्रूला भुलवण्यासाठी तिथे आतमध्ये भूलभुलैया करून ठेवल्यात.
ओ.
म्हणजे एक पाऊल टाकला की तिथे तुला भूलभुलैया अशा गोष्टी आहेत.
अच्छा. अरे बापरे!
हा, आणि याचे वैशिष्ट्य बोलायला गेलो आपण तर सध्याच्या परिस्थितीमध्ये दिसतील अशी अंबरकोट, काळाकोट, महाकोट, जे कोट म्हणजे जे बाउंड्री असते नाही का, असे आतमध्ये आतमध्ये असे तीन बाउंड्रीज आहेत किल्ल्याच्या आतमध्ये.
हां, हां. अच्छा.
पहिला अंबरकोट पार केला की काळाकोट, मग महाकोट, असे कोट लेवलने, म्हणजे शत्रूसाठी एवढं त्यांनी आतमध्ये नाही येऊ म्हणून तयार करून ठेवलेलं होतं.
हां, हां. लेव्हल आहेत काय? तयार करून ठेवलेलं.
आणि जागोजागी आतमध्ये गेल्यावर पण भूलभुलैया शत्रूला चुकवण्यासाठी अशा भूलभुलैया तयार करून ठेवलेल्या आहेत.
अच्छा.
आणि पुढे या दौलताबादवर अल्लाउद्दीन खिलजी म्हणजे खिलजी साम्राज्य, तुगलक साम्राज्य, बहामनी साम्राज्य, निजाम आणि मुघल यांच्याकडे हा किल्ला सतत फिरत राहिलेला आहे.
ओ.
आणि जो याच्यात तुगलक होता, याने तुगलकने त्याची जी राजधानी होती दिल्लीची, ती दिल्लीची राजधानी या दौलताबादला हलवली होती.
शिफ्ट केली. ओके.
हा, आणि ह्या किल्ल्याला मग नंतर जी नावं पडली कुतुबाबाद, दौलताबाद, ही सर्व नावं पडलेली आहेत.
ओके.
नाही तर आधी नाव होतं देवगिरी.
देवगिरी.
तर आपल्याला हे माहिती आहे की औरंगजेबाने जो कुतुबशाह होता गोळकोंड्याचा आणि आदिलशहाचा शेवटचा वारसदार जो होता, त्याने या दौलताबादच्या किल्ल्यावरच, देवगिरीच्या किल्ल्यावरच कैद करून ठेवलेलं यांना शेवटच्या काळामध्ये.
हां. ओ. अच्छा.
आणि दौलताबाद देवगिरी जो हा किल्ला आहे हा एवढा अभेद्य होता की याला कोणत्याच शत्रूने लढाई किंवा युद्ध करून कोणाला जिंकता नाही आलं.
ओ.
जो पण कोणी जिंकलेला आहे त्याने प्रत्येकाने फितुरी करून जिंकलेला आहे किंवा तह करून जिंकलेला आहे.
अच्छा.
तर हे हा आणि हा अभेद्य किल्ला असा या पाचवा भिल्लमने बांधलेला आहे.
फाईट नाही करता आली त्याला. अरे बापरे!
हा, आता दुसरा राजा कोण, तर राजा सिंगणदेव दुसरा.
अच्छा.
तर ह्याच्या काळामध्ये साताऱ्यामध्ये शिखर शिंगणापूर म्हणून आता एक देवस्थान आहे. तर या सिंगण राजाच्या नावावर तेव्हा एक शहर होतं सिंगणापूर, त्याचा अपभ्रंश झाला शिंगणापूर.
सिंगणापूर. अच्छा.
हा, आणि ते आता सध्या आपण ते शिखर शिंगणापूर म्हणून अजून एक देवस्थान आहे तिथे, फेमस देवस्थान आहे.
ओके.
आणि यादवांच्या काळामध्ये जेवढी पण मंदिरं बांधली गेली त्यांना हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे मंदिरं बोलतात.
अच्छा, पण हेमाडपंथी म्हणजे काय?
हेमाडपंथी म्हणजे यादवांचा एक राजा होता, राजा रामदेवराय, आणि या रामदेवरायाचा एक प्रधान होता हेमाद्री पंडित.
अच्छा.
आणि या हेमाद्री पंडितने त्याचा एक ग्रंथ लिहिला चतुर्वर्ग चिंतामणी. आणि या चिं चतुर्वर्ग चिंतामणी या ग्रंथामध्ये त्यांनी यादवांचं सगळं वर्णन केलंय. यादवांची वंशावळ, यादवांनी कुठली मंदिरं बांधली, यादवांबद्दल सर्व इतिहास त्यांनी त्याच्या ग्रंथामध्ये सांगितलेला आहे.
ओके. ओके.
हा, आणि यादव हे भगवान श्रीकृष्णाचे थेट वंशज होते.
अच्छा, ते यादव घराणं पूर्ण.
हा हा म्हणजे भगवान श्रीकृष्ण मथुरेहून द्वारकेला येतात, द्वारका समुद्राच्या पाण्यात जाते आणि तिथून मग हे सगळे यादव महाराष्ट्रात आले नाशिकच्या सिन्नरमध्ये, म्हणजे तेव्हा श्रीनगर होतं.
हं. हं. हां. ओके. अच्छा.
हा, तर या श्री सिन्नरमध्ये आले आणि मग पाचवा भिल्लमने जे काही चालुक्यांसोबत जे काही केलं युद्ध वगैरे, याच्यानंतर हे देवगिरीला आले.
हां, हां, हां. देवगिरीला.
हा, तर या यादवांची जी वंशावळ आहे म्हणजे भगवान विष्णूपासून ते भगवान श्रीकृष्णापर्यंत आणि भगवान श्रीकृष्णापासून यादवांपर्यंत याचं वर्णन चतुर्वर्ग चिंतामणी या ग्रंथामध्ये त्यांनी केलेलं आहे.
ओके.
हा, आणि आपण कुठे होतो? शिखर शिंगणापूर.
हां.
तर शिखर शिंगणापूर या मंदिराचं कनेक्शन आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासोबत पण आहे.
ओ.
छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले हे सहकुटुंबासह तिथे शिखर शिंगणापूरला दर्शनाला यायचे.
अच्छा.
आणि ते दर्शनाला यायचे का तर भगवान शंकराचं हे मंदिर आणि भगवान शंकर शंभू महादेव हे भोसले घराण्याचं कुलदैवत आहे.
हां. कुलदैवत.
तर ते दर्शनाला यायचे कुटुंबासह आणि त्यांना एक गोष्ट कळाली की जे पण भाविक लोक, भक्त लोक यायचे त्यांची तिथे पिण्याच्या पाण्याची काही सोय नव्हती आणि त्यांनी तिथे एक तळं बांधलं आणि ते तळ्याला मग लोकांनी नाव दिलं पुष्कर तीर्थ.
अच्छा. ओ. पुष्कर तीर्थ.
हा, पण पुढे सततची इस्लामियांची आक्रमणे होत राहिली आपल्या महाराष्ट्रावर आणि याच्यामध्ये या मंदिरावर दुर्लक्ष झालेलं.
हं. अच्छा.
सतराशे पस्तीस मध्ये शाहू महाराज, थोरले शाहू महाराज म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र, यांनी त्या मंदिराचा परत जीर्णोद्धार केला आणि ते तळ वगैरे होतं त्याचं काम प- पद्धतशीर पूर्ण केलं आणि त्याला नाव दिलं शिवतीर्थ.
हां. पुत्र. हां. अच्छा. पूर्ण केलं.
तर हे होतं शिखर शिंगणापूरचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याशी कनेक्शन.
अच्छा.
तसंच यादव घराण्याचं पण कनेक्शन आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासोबत. म्हणजे यादवांचं जेव्हा साम्राज्य नष्ट झालं, म्हणजे अल्लाउद्दीन खिलजीने जेव्हा यादवांचं घराणं नष्ट केलं त्यानंतर जे उरलेले यादव आहेत ते विदर्भामध्ये निघून गेले.
हां. ओके.
विदर्भामध्ये म्हणजे बुलढाणा इथे सिंदखेडा म्हणून एक प्रांत आहे, तिथे निघून गेले.
अच्छा.
आणि तिथे यांचं आडनाव काय होतं? यादव.
हां.
तर यादवचं अपभ्रंश झाला जाधव.
ओके.
आणि यांचा जो राजा होता राजा रामदेव राय, याची आठवी पिढी म्हणजे लखुजीराव जाधव.
हां. अच्छा.
हा, म्हणजे जाधव आणि यादव हे एकच होते.
यादव एकच आहेत.
हा, आणि हे जे लखुजीराव जाधव आहेत यांनी निजामशाहीमध्ये असताना एवढा पराक्रम गाजवलेला आहे की त्यांना नि-, निजामशहाने पंधरा हजारची मनसबदारी दिली होती.
हां.
म्हणजे जो दौलताबाद किल्ला आहे, मगाशी मी वर्णन केलं, हा दौलताबाद देवगिरी किल्ला निजामशहाला भेटत नव्हता, म्हणजे जिंकता येत नव्हता.
अच्छा. हां, हां. हं.
बारा वर्ष त्याला जिंकता येत नव्हता तो किल्ला.
अरे बापरे!
आणि हा किल्ला लखुजीराव जाधवांनी स्वतःच्या बुद्धिचातुर्याने त्याला जिंकून दिला.
हो, अच्छा. पण अ, तू मगाशी यादव घराण्याची जी राजांची नावं सांगितली, त्यांची एवढी कर्तबगारी होती. असा ह्या राजांचा कार्यकाळ काय नक्की होता?
तर सतराव्या शतकामध्ये मोहम्मद कासिम फरिश्ता असा एक इतिहासकार होऊन गेला. म्हणजे आपल्या शहाजीराजांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलाच हा इतिहासकार होता, जो निजामशहाच्या दरबारात लेखक होता.
ओके. ओके.
आणि याने त्याच्या पुस्तकामध्ये तारीख ए फरिश्ता या पुस्तकामध्ये हे अल्लाउद्दीन खिलजी आणि रामदेवराय, राजा रामदेवराय मी जे मगाशी बोललो, यांची जी लढाई झाली याबद्दल आणि यादवांच्या साम्राज्याबद्दल सगळ्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत.
हां. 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 ओ.
आणि मी मगाशी बोललो की हेमाद्री पंडित चतुर्वर्ग चिंतामणी जो त्यांनी ग्रंथ लिहिलाय त्याच्यामध्ये पण या गोष्टींबद्दल वर्णन केलंय की राजा रामदेवराय याच्या काळामध्ये यादव साम्राज्य एवढं सधन झालेलं की यादव साम्राज्याची सीमा गुजरातपर्यंत पोहोचलेली होती.
हं. अच्छा. ओ.
सुरुवात कुठून मी बोललेलो की मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या भागात होतं, तर ते गुजरातपर्यंत पोहोचवलेलं.
हां. कर्नाटक. हां. आ-
या रामदेवरायांच्या राज्यामध्ये जर आपलं पोथी आणि ग्रंथाला जो कागद वापरतात याचे कारखाने होते.
ओ.
हिऱ्याला पैलू पाडायची कामं या यादवांच्या राज्यामध्ये व्हायची.
अरे बापरे!
आणि जगातील सर्वात मोठे कापडाचे केंद्र म्हणजे देवगिरी आणि पैठण हे या यादवांच्या राज्यामध्ये होते
अरे बापरे! त्या काळापासून.
त्या काळामध्ये. आणि मार्क पोलो म्हणून हा एक प्रवासी होता, त्याने त्याच्या ग्रंथात असं वर्णन केलं यादवांबद्दल की या यादवांची जनता आणि यादवांचा राजा हे एवढे सधन आहेत की हे त्यांच्या अंगावर म्हणजे कपडे परिधान नाही करत तर तेवढे ते आभूषण परिधान करतात, म्हणजे एवढे सधन होते ते.
हं. ओ.
आणि त्याने असंही वर्णन केलंय की टेलर म्हणजे फर्जीची पण यांना आवश्यकता नाही यांच्या राज्यामध्ये, म्हणजे गरीब हा शब्द त्यांना माहीतच नाही असं त्यांनी सगळं वर्णन मार्क पोलोने करून ठेवलंय.
हां, एवढं सोनं घालतात. अरे
आणि कदाचित ही ख्याती पूर्ण जगामध्ये पोचली.
हां.
आणि दिल्लीचा जो सुलतान होता जलालुद्दीन खिलजी आणि त्याचा हा शासक होता, काराचा शासक होता अलाउद्दीन खिलजी.
हां. ओके.
तर या अलाउद्दीन खिलजीला हे माहीत पडतं की जर दक्षिणेमध्ये असं ऐश्वर्य संपन्न राज्य आहेत, जर मी चालून गेलो तर मला काही ना काहीतरी भेटेल.
हां. ओके, लुटायला आला मग तो.
लुटायला येतो तो. आणि लुटायला काय येतो, आता अलाउद्दीन खिलजीबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊ.
हं.
अलाउद्दीन खिलजी हा खूप क्रूर, कपटी, स्त्री लंपट माणूस होता. म्हणजे जिथे जाणार तिथे कपटी आणि फितुरीने युद्ध जिंकणार, लढाई जिंकणार.
हं. हं.
स्त्रियांवर अत्याचार करणं म्हणजे ही त्याची आणि त्याच्या सैन्याची एकदम खराब गोष्ट एकदम. आणि स्त्रियांची आबरू लुटणं, जनतेला त्रास देणं ही याची कामं.
हं.
आणि हा जलालुद्दीन खिलजी त्याचा जो काका असतो त्याला सुलतान पदावरून, त्या गादीवरून हटवायचं आणि स्वतः गादीवर बसायचं हे स्वप्न बघत असतो तो.
हं. ओके.
आणि बाराशे शहाण्णव मध्ये हा अलाउद्दीन खिलजी दक्षिणेत चालून यायचा विचारतो. का तर त्याला त्याच्या काकाला सुलतान पदावरून हटवायचं आहे, स्वतःला सुलतान म्हणायचं आहे.
काढायचं असतं. ओके.
आणि हा जो अलाउद्दीन खिलजी आहे याने त्याचा काका जो जलालुद्दीन खिलजी होता त्याच्या मुलीसोबत लग्न केलेलं, मलिका ए जहा तिचं नाव.
हं. का? ओके.
इस्लाम की खूबसुरती बोलतो ना आपण, ते काकाच्या मुलीसोबत त्याच्या लग्न केलेलं.
हां, हां, हां. लग्न केलं.
त्याच्या काकाला सुलतान पदावरून हटवण्यासाठी ना त्याच्याकडे पुरेसं सैन्य होतं ना पैसा होता, तर या गोष्टीसाठी तो दक्षिणेवर चालून येतो.
हं. हं. ते अच्छा.
आता तो महाराष्ट्रावर चालून येतो तेव्हा गादीवर होते रामचंद्र राय.
हां.
हा, हे रामदेव राय, रामचंद्र राय त्यांचं नाव, हे रामदेव राय गादीवर असतात.
हां.
आणि जेव्हा अलाउद्दीन खिलजी चालून येतो महाराष्ट्रावर तेव्हा रामदेवराय यांचा जो मुलगा असतो शंकरदेवराय हा दक्षिणेमध्ये युद्धासाठी सगळी फौज घेऊन गेलेला असतो.
ओ.
आणि देवगिरीवर तेव्हा असतात हे रामदेवराय आणि हे एकटेच असतात, यांच्याकडे सैन्य नसतं.
एकटेच. हं.
तर अलाउद्दीन खिलजी काय करतो, पूर्ण एक पाच सहा महिने त्या किल्ल्याभोवती वेढा घालून बसलेला असतो.
वेढा घालतो.
कारण किल्ल्यामध्ये आत घुसून मी मगाशी जसं म्हटलं की जिंकणं कठीण आहे, तर हा किल्ल्याभोवती वेढा घालून बसतो.
हां. कठीण आहे.
आणि पाच सहा महिन्यामध्ये जी किल्ल्याच्या आतमध्ये जे खाण्यापिण्याच्या साधन सामग्री असतं ही संपून जाते.
हां. ओके.
आणि तेव्हा पत्रव्यवहार दोघांमध्ये सुरू होतो, रामदेवराय आणि अलाउद्दीन खिलजीमध्ये.
अल्लाउद्दीन खिलजीमध्ये.
तर रामदेवराय काय बोलतात की माझा मुलगा दक्षिणेमध्ये गेलाय, तो कधीही येईल आणि तुझ्यावर आक्रमण करेल.
हं.
पण अलाउद्दीन खिलजी काय बोलतो, मला पण माझ्या एरियामध्ये, माझ्या प्रदेशात मला निघून जायचंय, तू एवढे एवढे मला खंडणी द्यायची.
हां. ओके.
आणि नाईलाजानं शंकरदेवराय तिथे येत नाही लवकर, आणि जो तह असतो तो रामदेवरायांना करायला लागतो.
हां. करायला लागतो.
का तर कारण जे आतमध्ये जनता आहे त्यांचं खाण्यापिण्याचे सैन्य आहे किंवा जे लोक आहेत किंवा स्वतः जगण्यासाठी खाण्यापिणं पाहिजे, त्यामुळे त्यांना तह करायला लागतो.
त्यांना खाणं-पिणं. हं, हं.
आणि भरपूर अशी खंडणी घेऊन अलाउद्दीन त्याच्या प्रदेशात निघतो.
ओके.
ही गोष्ट बाराशे शहाण्णवची. आणि जो तह झाला त्याच्यामध्ये रामदेवरायांनी या सुलतानाचं, अलाउद्दीनचं आणि सुलतानाचं स्वामित्व स्वीकारलं. म्हणजे पुढे प्रत्येक वर्षी यांना खंडणी द्यावी लागेल.
ओ.
कोणाला? अल्लाउद्दीनला.
अल्लाउद्दीन.
हा, आणि हा अल्लाउद्दीन सर्व खजिना घेऊन दिल्लीला जातो, ते सैन्य घेतो त्याचं म्हणजे त्या पैशांनी, आणि त्याच्या काकाचा खून करतो.
हां. ओके.
म्हणजे खिलजी साम्राज्याबद्दल बोलायला गेलो आपण तर अल्लाउद्दीन त्याच्या काकाचा जलालुद्दीनचा खून करतो. पुढे काही काळानंतर अल्लाउद्दीनचा पण खून झालेला आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर त्याच्या मुलाचाही खून झालेला आहे. का तर गाद्यांसाठी, त्या सुलतानपदीच्या गादीसाठी.
ओके. हां, गादीसाठी.
हा, तर बाराशे शहाण्णव मध्ये अल्लाउद्दीन खिलजी रामदेवरायांकडून खंडणी घेऊन निघून जातो आणि त्यांचा जो मुलगा असतो शंकरदेवराय तो तिकडून दक्षिणेहून रिटर्न येतो.
हां. हम्म.
तो परत आल्यानंतर रामदेवरायांच्या मृत्यूनंतर अल्लाउद्दीन खिलजीला खंडणी द्यायचा नाकारतो.
हम्म. अच्छा.
आणि अल्लाउद्दीन खिलजी त्याचा वजीर असतो मलिक काफूर.
हम्म.
आणि मलिक काफूर आणि अल्लाउद्दीन खिलजी यांच्या इतिहासात आणि याच्यामध्ये चित्रपटांमध्ये अशा दंतकथा बोलू शकतो किंवा कथा खूप चित्रविचित्र आहेत जे सांगू नाही शकत आपण.
हम्म. हम्म, हम्म. हां, हां. हां. हां, हां.
तर अशा कथा आहेत. तर या मलिक काफूरला देवगिरीवर परत चालून पाठवतो आणि या लढाईमध्ये मलिक काफूर आणि शंकरदेवराय यांच्या लढाईमध्ये शंकरदेवरायांचा पराभव होतो.
हां. ओ.
हा, आणि याने शंकरदेवरायांना पराभव करून तो तिथे मृत्युमुखी पडतात.
अच्छा.
आणि तिथून मग सगळं जे परत लुटून घेऊन तो जातो दिल्लीला.
दिल्लीमध्ये.
आणि तेराशे सोळा मध्ये शंकरदेवरायाच्या मृत्यूनंतर मलिक काफूर सर्व खजिना दिल्लीला घेऊन जातो.
हां. हम्म.
आणि इथून पुढे अल्लाउद्दीन खिलजीच्या अंडरमध्ये हे सर्व दौलताबाद आणि देवगिरी जे काय आहे ते सर्व त्याच्या अंडरमध्ये हा निघून जातं.
निघून जातं.
पण तेराशे सोळा मध्ये अल्लाउद्दीन खिलजीचा खून होतो.
अच्छा.
आता याचा खून पण म्हणजे इतिहासात असं पण वर्णन आहे की त्याचा खून झाला, मलिक काफूरने केला, कोण बोलतंय, काही लोक बोलतात की त्याच्या सरदारांनी केला. आणि असं पण वर्णन आहे की आजारपणाने मेला, त्याला एक बिमारी लागलेली त्याच्यामुळे तो मेला, असं भरपूर वर्णन आहेत.
ओके. अच्छा. हां.
तर तेराशे सोळामध्ये अल्लाउद्दीन खिलजी मृत्युमुखी पडतो आणि दिल्लीच्या सुलतानपदाच्या गादीसाठी संघर्ष सुरू होतो. कोणाचा? मलिक काफूर याचा आणि जे अल्लाउद्दीनचे मुलं आहेत मुबारक खिलजी वगैरे त्यांचा संघर्ष सुरू होतो.
हां. हां. त्यांचं.
आणि या संघर्षाच्या गोंधळामध्ये रामदेवरायाचा जो जावई असतो हरपालदेव हा परत यादव साम्राज्य स्थापित करायचा प्रयत्न करतो.
हां. तयार करतो. ओके.
पण मुबारक खिलजी जेव्हा सुलतान बनतो तो चालून येतो परत देवगिरीवर.
ओ.
आणि यावेळेमध्ये हा मुबारक खिलजी देवगिरीवर चालून येतो आणि हरपालदेवरायाचा पराभव करतो.
ओ.
आणि पराभव म्हणजे तो एवढा क्रूर असतो तो पण की तो हरपालदेवला इस्लाम धर्म स्वीकारायला लावतो.
अच्छा.
ते नाही बोलतात म्हणून ते त्याचं मुंडकं छाटतो आणि त्या देवगिरीच्या किल्ल्याच्या बाहेर त्यांनी वेशीवर टांगून ठेवलेलं असतं.
हां. ओ.
अशी इतिहासात वर्णन केलेलं आहे. तर हे म्हणजे एवढे क्रूर होते खिलजी.
हम्म.
आणि मुबारक खिलजीचा पण पुढे जाऊन काही वेळानंतर खून होऊन जातो.
अच्छा.
पण हरपादेवच्या मृत्यूनंतर दुर्दैवानं कोणीही यादव साम्राज्यामध्ये उरलेला नसतो आणि इथेच यादव साम्राज्य नष्ट होतं.
ओ.
या लढायांचं जे वर्णन आहे म्हणजे रामदेवरायांची, शंकरदेवरायांची ज्या अल्लाउद्दीन खिलजीसोबत लढाया झाल्या, यांचं वर्णन फक्त तारीख ए फरिश्ता, मी बोललो मोहम्मद कासिम, त्याच्या ग्रंथामध्येच आहे आणि तो सोळाव्या शतकामध्ये होता.
हम्म. हां. अच्छा.
आणि जो अल्लाउद्दीन खिलजीचा कवी होता त्याच्या दरबारातला आमिर खुसरो, आणि त्याच काळामध्ये एक इतिहासकार होता जियाउद्दीन बर्नी, हे म्हणजे यांनी पण ग्रंथ लिहिले, पण त्याच्यामध्ये या लढाईंचं कुठे वर्णन केलेलं नाहीये.
हां. हां. अच्छा.
आणि पुढे इतिहासात या गोष्टीवर स्टडी होईलच आणि इतिहासकार समोर आणतीलच जे काही सत्य आहे ते.
हां. हम्म.
आणि पण आपण एक गोष्ट नाकारू शकत नाही की यादवांच्याच काळामध्ये मराठी भाषेला जे महत्त्व मिळालंय ते आपल्याला नाकारता येत नाही.
ओके.
आणि यादवांच्या काळामध्ये बाराव्या शतकात माऊली म्हणजे आपल्या संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, चक्रधर स्वामी, जनार्दन स्वामी हे सर्व यादवांच्याच काळात झालेले आहेत.
हां. हां, हां. ओ, सगळे बाराव्या शतकातले.
हा, आणि इथून जे मराठी वाङ्मय, मराठी ग्रंथ आणि ह्याच्यामुळे जे महत्त्व प्राप्त झाले यादवांमुळे ते आपल्याला नाकारता येत नाहीये.
हां. हां. या काळामध्ये मराठी भाषेला एक वेगळाच दर्जा मिळाला होता आणि तो पुढे आपण वारसा जपत जपत चाललो आहे.
मिळाला होता. हा,
तर मित्रांनो, यादव घराण्याचा हा खूप मोठा इतिहास आपण थोडक्यात जाणून घेतला आहे. पण तुम्हाला हे नक्की सांगेल की सततच्या होणाऱ्या इस्लामी आक्रमणांमुळे आपल्या महाराष्ट्राच्या, आपल्या भारताचा जो इतिहास आहे तो कुठेतरी दडला आहे. तरीसुद्धा अशा ऐतिहासिक, अशा अनटोल्ड स्टोरी आम्ही तुमच्यासमोर आणण्याचा नक्की प्रयत्न करू. आता हा यादव घराण्याचा इतिहास म्हणजे बारावा आणि तेरावा शतकाचा इतिहास आज आपण समोर मांडला.
तेराव्या शतक
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या पूर्वीचा इतिहास काय होता हे नक्की जाणून घेऊया.
जाणून.
तुम्हाला या अशाच ऐतिहासिक गोष्टी ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.